नेहमी आपण ना कांद्याची भजी खातो, बटाट्याची भजी खातो, पालकची भजी खातो, पण त्या सगळ्या भजींमध्ये आपण बेसन पीठ वापरतो. पण आजची आपली भजी आहे ना ते कांद्याच्या पातीची भजी आहे. या भजीमध्ये आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. तांदळाच्या पिठाची आणि कांद्याच्या पातीची कुरकुरीत अशी गरमागरम भजी कधी केली नसेल ना तर नक्की एकदा करून बघा, खूप छान लागते. एकदा केलीत ना तर तुम्ही बेसन पिठाची भजी करायची विसरून जाल. आणि आवडली ना तर लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण पातीच्या कांद्याची ना भजी करणार आहोत. तिच्यासाठी इथे मी कांद्याची पात घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तिला आपण आता चिरून घ्यायची. कांद्याची पात आहे ती कापून घेतलेली आहे आणि कांदा आहे ना तो असा उभा असा कापून घेतलेला आहे. कांदा काढून घ्यायचा आणि त्याला हाताने असा थोडासा कुस्करायचा, म्हणजे त्याच्या पाकळ्या आहेत ना त्या वेगवेगळ्या होतील अशा. त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून मीठ, पाव टीस्पूनला थोडी कमी हळद, 1 टीस्पून घरचा लाल मसाला, 2 हिरवी मिरची, 1 चमचा कोथिंबीरचे देठ, पाव चमचा ओवा आहे हातावर असा क्रश करून घालायचा, 1 वाटी तांदळाचं पीठ, पाव टीस्पून धना जिरा पावडर आणि ही कांद्याची पात सर्व मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून जसं आपण भजीला भिजवतो ना त्याच पद्धतीने ह्याला भिजवून घ्यायचं. एकसाथ पाणी घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आणि लागलं तर आपण 1-2 चमचे पिठाचा वापर करायचा आहे. तुम्ही नेहमी बेसन पिठाचे करता ना, आता एकदा असे तांदळाच्या पिठाचे करून बघा. एवढं पीठ भिजवण्यासाठी मला इथे 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. याला एक 4 मिनिटं झाकून ठेवायचं आणि तेल गरम करायला ठेवायचं. ह्याच्यामध्ये आपल्याला 2 टीस्पून कडकडीत तेलाचं मोहन आणि मिक्स करून घ्यायचं. असं घट्टसर भिजवून घ्यायचं. थोडंसं टाकून बघायचं, असं पटकन वर आलं ना की समजायचं की आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. असे थोडे थोडे असे सोडायचे. जर तुमचं तेल जास्त तापलं असेल ना तर गॅस थोडा बारीक करायचा. तुम्ही हे चमच्याने पण सोडू शकता. एका साईडने शेकले की पलटी करायचे आणि ह्यांना चांगले कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचे. एकदम बारीक गॅस करायचा नाही, एकदम बारीक गॅस केले ना तर भजी तेलकट होतात, म्हणून मध्यम आचेवर तळायचे. चांगले व्यवस्थित असे दोन्ही साईडने खरपूस असे तळून झालेले आहेत, त्यांना काढून घ्यायचे आणि लगेचच ताटात टाकायचे नाहीत, तेल नितळण्यासाठी साईडला ठेवून द्यायचे. त्याच पद्धतीने आपण दुसरे पण घालायचे आहेत. तुमची जर पसरट कढई असेल ना तर एकसाथ भरपूर भरपूर होतात. माझी छोटी कढई आहे.
गॅस एकदम बारीक करायचा नाही, असं मध्यम करायचा आहे आणि चांगले खरपूस असे दोन्ही साईडने तळून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले सर्व भजी आहेत ते करून झालेले आहेत. मस्त असे आपले कुरकुरीत भजी तयार झालेले आहेत. आवडले तर नक्की लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.